स्विंग ट्रेडिंग मधून जर मला पंचवीस टक्के वार्षिक प्रॉफिट होत असेल तर मी फुल टाइम ट्रेडिंग मध्ये आलं पाहिजे का? हा एक प्रश्न आपले कट्टर फॉलोअर सौरभजींनी विचारलेला आहे, सौरभ जोशीजींनी विचारलेला आहे. मित्रांनो, एक पाऊल पुढे जाऊन सौरभजींना जर एक अजून एक बोनस देऊन टाकूया की जर आपण फुल टाइम ट्रेडिंग मध्ये आलो तर त्याचे बेनिफिट्स काय होणार, आणि जर मी फुल टाइम ट्रेडिंग मध्ये आलो तर पंचवीस टक्केच्या जागेवर माझे तीस टक्के बनतील का, चाळीस टक्के बनतील का, हा एक बोनस पॉईंट पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओमध्ये कुठेही काही पण व्हिडिओमधला कुठलाही पार्ट जर तुम्हाला आवडत असेल तर डेफिनेटली लाईक जरूर द्या. काही पण नवीन शिकायला भेटत असेल तर लाईक जरूर द्या, कारण याच्याने तुम्हाला तर काही पैसे पडणार नाही, पण जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत मला पोहोचण्यास माझी मदत, तुमची मदत माझ्या माझ्यासाठी होईल. अरे माझं इंट्रोडक्शन करून घेतो नवीन लोकांसाठी. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे टोटली फ्रीमध्ये शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस हे तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. एक चोवीस तास वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, टोटली फ्री आहे, एक रुपये पण तुम्हाला खर्च करायची गरज नाही. टोटल फ्री मध्ये माझी फ्री वेबिनार सिरीजची बॅच शिकून घ्या. ऑलराईट, तर चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. मित्रांनो, मी जवळजवळ मार्केटमध्ये एक दोन हजार तीन पासून आता दोन हजार चोवीस साल चालू आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो एकवीस वर्ष मी मार्केटमध्ये. ऑफकोर्स थोडेसे मध्ये मोठे मोठे गॅप्स होते, पण मी म्हणेन जवळ दोन हजार अकरा पासून ते दोन हजार चौदा, ओके, दोन हजार चोवीस मध्ये तेरा वर्ष संलग्न कंटिन्युअस मार्केटमध्ये मी काम करतोय. ओके, त्यात मी दोन हजार सोळा नंतर स्पेसिफिकली दोन हजार सोळा नंतर मी जॉब क्विट करून मार्केटच्या बाहेर आलो. ऑलराईट, तर इन this केस सर्वात पहिला महत्वाचा पॉईंट, ओके, सर्वात पहिला महत्वाचा पॉईंट जो सौरभजींचा आहे तो मी पहिला क्लेरिफाय करून घेतो की पंचवीस टक्के जर मला भेटणार आहे, ओके, ट्वेंटी फाय पर्सेंट जर मला प्रॉफिट होतोय मार्केटमध्ये तर मी जॉब क्विट करू का? स्विंग ट्रेडिंग ते सध्या करतात आहे. पहिला तर सौरभजींना मी हे सांगेन की एक गोष्ट असते multiple source of income, M S I, multiple source of income नावाचा एक प्रकार असतो, सगळ्यांना माहितीच असणार आहे. ओके, पण मी परत परत या चॅनलवर सांगतो कारण खूप महत्वाचं आहे. मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम मध्ये मी एक गोष्ट बघितलेली आहे, जेव्हा मी ट्रेडिंग मध्ये आणि जॉबमध्ये होतो तेव्हा माझा जॉबचा इन्कम यायचा आणि माझा ट्रेडिंगचा एक इन्कम होता. सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, सर्वात महत्वाची गोष्ट सौरभ आणि इतर लोक, तुमचा जॉब असल्यामुळे तुम्ही ट्रेडिंगमध्ये प्रॉफिटेबल होतात हे लक्षात ठेवा. आपण कधी हा विचार करत नाही, पण सिन्स आपल्या घर खर्च, आपले लाईट बिल्स, आपले ई एम I हे सगळे आपले जॉबच्या पैशामधनं चाललेले आहेत, म्हणून आपलं डोकं शांत आहे. आपलं डोकं शांत आहे म्हणूनच आपण ट्रेडिंग व्यवस्थित फोकसपणे काम करतो, कारण ट्रेडिंग हा बिझनेस सायकोलॉजीचा आहे, नुसतं नॉलेजचा नाहीये.
सो सौरभजी, माझं म्हणणं हे आहे की जर तुमचा जॉब हा एक मेजर सोर्स ऑफ इन्कम असेल आणि जर तुम्ही ट्रान्झिशन करू इच्छिता pure trading as an income, तर अजिबात अजिबात कोणीही गोष्ट ही चूक, मोठी चूक, गोड चूक केली नाही पाहिजे. तर महेश, तू कसं केलं? माझं सिम्पल ट्रान्झिशन, मी बरेच लोकांना हिस्ट्री जर माहिती नसेल तर मी दोन हजार अकरा पासून, ओके, दोन हजार अकरा पासून ते दोन हजार सोळा पर्यंत, ऑलराईट, दोन हजार सोळा पर्यंत मी स्विंग ट्रेडिंगमध्ये प्रॉफिटेबल व्हायला लागलो. पण मी जवळजवळ दोन हजार चौदा मध्ये मी एक डिसिजन घेतला, दोन हजार तेरा टू बी स्पेसिफिक मध्ये एक डिसिजन घेतला की मला या जॉबमध्ये राहायचं नाहीये, मला शेअर मार्केट फुल टाइम करायचंय. तर ह्यासाठी मी काय करू शकतो की माझा मला जॉबचा मला इन्कम जो आहे तो ऍटलिस्ट एक चार ते पाच पटीने मला रिप्लेस करायला लागेल. सो म्हणून मी दोन हजार चौदा टू बी स्पेसिफिक, दोन हजार चौदा टू बी स्पेसिफिक माझा ट्रेनिंगचा बिझनेस सुरू केला, शेअर मार्केट ट्रेनिंगचा. सो माझा जॉबचा जो पण इन्कम होता, ओके, जॉबचा जो पण इन्कम होता तो माझ्या ट्रेनिंगच्या इन्कमनी तो रिप्लेस झाला आणि तो पण जवळजवळ तीन पटीने रिप्लेस झाला. कारण मी प्रॉफिटेबल आहे, तर मी इन this केस शिकवताही मला चांगलं येतं लोकांना. सो त्यामुळे मी डिसाईड केलं की बाबा मी ट्रेनिंगचा, शेअर मार्केट ट्रेनिंगचा बिझनेस सुरू करणार. सो सौरभजी, तुमच्याकडे असा कुठला प्लॅन आहे का की शेअर जर तुम्ही प्रॉफिटेबल आहात, तुम्ही तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे तुम्ही ट्रेनिंगचा बिझनेस सुरू करू इच्छितात का, किंवा इतर काही सोर्स ऑफ इन्कम आहे का ट्रेडिंग सोडल्यास, शेअर मार्केट ट्रेडिंग सोडल्यास? तर जर त्याचं उत्तर होय असेल आणि त्याचं इन्कम तुमचं मिनिमम टू टाइम्स तुमच्या जॉब इन्कम पेक्षा असेल तर तुम्ही डिसिजन घ्या फुल टाइम ट्रेडिंगमध्ये यायचा, नाहीतर फुल टाइम ट्रेडिंगमध्ये यायचा डिसिजन घेऊ नका. जगामध्ये कोणी पण स्वतःच्या नुसार पैशाने ट्रेडिंग नुसतं करत नाही. वॉरन बफेट पासून कोणी पण मोठे लोक घ्या, त्यांचे सगळ्यांचे मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम आहेत. त्यांचं घरदार इतर इन्कमने चालतात, डिव्हिडंड इन्कम, एफ डी income, काही म्हणजे इतर ट्रेनिंग इन्कम किंवा ॲसेट मॅनेजर्स असतात, म्युच्युअल फंड मॅनेजर असतात, म्हणजे ॲडवायझर्स असतात. कुठून ना कुठून त्याचा घर खर्च जो आहे तो इतर शेअर मार्केटचे इन्कम सोडून भलत्याच इन्कम, दुसऱ्याच इन्कमने चालू असतो. तरच आपण ट्रेडिंग करू शकतो. आणि ट्रेडिंगमध्ये पण कंटिन्युअस मार्केटमध्ये पैसा नवीन नवीन बाहेरून ओतायलाही लागतो. ट्रेडिंगमधला पैसा तर कंपाऊंड होतोच, पण बाहेरून पैसा जो येतो तो तोही आपल्याला ओतायला लागतो. सो हे तुमचं उत्तर आहे. जर मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम असेल तुमच्याकडे, दुसरा सोर्स ऑफ इन्कम जो नॉन शेअर मार्केट इन्कम आहे तो जर असेल तरच क्विट करा. ओके, हा झाला तुमचा पॉईंट. आता मी बोनस पॉईंट ह्याच्यावरती तुम्हाला फर्दर एक सांगतो. ऑलराईट, की समजा आता प्रश्न जर सौरभजीने जर असा विचारला असता मला की महेश की ट्वेंटी फाय पर्सेंट मी कमवतोय वर्षाला, ओके, ट्वेंटी फाय पर्सेंट तर मी कमवतोय, पण समजा मी फुल टाइम शेअर मार्केटमध्ये आलो तर हे माझा हा इकडे ट्रेडिंगचा प्रॉफिट वाढेल का, ओके, इन्क्रीज होईल का?
ओके, आता हा इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. तर ह्याच्यासाठी अज्युम करून चालतो की तुमच्या साईडला कुठेतरी बिझनेस आहे, अज्युम करून चालतो कधी ट्रेनिंग इतर तुम्ही लोकांना शिकवतात आहे किंवा काहीतरी तुमचा साईड बिझनेस आहे. ओके, जस्ट ॲज अ परत सांग सांगू इच्छितो सगळ्यांना, आपल्या क्लासरूम सेशन पण मी सुरू केलेली आहेत परत. ऑलराईट, मला पण थोडासा इन्कम पाहिजे आणि प्लस तुम्हालाही मला शिकवायचं आहे. ऑलराईट, तर जर तुम्हाला इंटरेस्टेड असाल माझ्याकडनं माझ्या समोर बसून, एक चौदा लोकांचा बॅच आहे सोफार, तर समोर बसून जर तुम्हाला शिकायचं असेल तर आपली क्लासरूम सेशनची सुरुवात केलेली आहे. पहिली बॅच बावीस नोव्हेंबरला आहे. त्यानंतर दर एक काहीतरी बघूया फ्रिक्वेन्सी नंतर सांगेन तुम्हाला. पण जर तुम्हाला शिकायचं असेल माझ्याकडनं तर तुम्हाला WhatsApp करायचं आहे माझ्या टीमला. WhatsApp नंबर काय खाली तर येतोच आहे, पण eight four five two nine three five two five two, eight four five two nine three five two five two यावरती क्लासरूम हा शब्द WhatsApp करा. माझी टीम तुम्हाला कोर्स डिटेल्स आणि सर्व तुम्हाला प्राइसिंग आणि सगळं तुम्हाला डिस्काउंटेड प्राइसिंग सकट तुम्हाला देऊन टाकेल. ओके, जर जॉईन करायचं चेकआउट करा. सो याच्यावरती सो मी फुल टाइम आलो. फुल टाइम आल्यावरती मला आता माझं पंचवीस टक्के वाढेल का? मी म्हणेन चान्सेस व्हेरी लाईकली आहे, येस वाढेल. ओके, व्हेरी लाईकली, पण साईडला काहीतरी इन्कम पाहिजे, पण व्हेरी लाईकली हे पंचवीस टक्क्याचे तुमचे मे बी काही पण एक्स वाय झेड पर्सेंटनी वाढ होणार. याच्या मागचं मेन कारण काय काय माहिती आहे की तुमच्याकडे बराच वेळ असणार आहे. कारण एक्झाम्पल let's say तुम्हाला एफ एन ओ ट्रेडिंग करायची असेल, alright, so F N O trading करायची असेल, दररोजची तुम्हाला काही ना काही प्रॉफिट काढायचे असेल मार्केटमध्ये, तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा मार्केटच्या समोर बसणं गरजेचं आहे. सव्वा नऊ ते साडेतीन. ओके, धरून चला की एवढं आपण बसत नाही आपण, पण एक स्टार्टिंगचे दोन तास तीन तास सेशनमध्ये बसायला लागतात आपल्याला. तो ते बसण्याची तयारी जर आपली निर्माण झाली तर मार्केटमधनं ॲडिशनली, कारण कसं आहे की आपला स्विंग ट्रेडिंगचा जो पोर्टफोलिओ आहे, राईट, त्याला आपण प्लेज करू शकतो. प्लेज करून इंट्राडेसाठी ऑप्शन्समध्ये पैसा भेटतो ट्रेडिंगला, त्या ऑप्शनच्या पैशामधनं ॲडिशनल अल्फा जनरेट होऊ शकतो एकदम सेफली रायटिंग करून काम केलं तर. ओके, मी ऑप्शन बाईंग प्रमोट करत नाहीये, पण ऑप्शनमध्ये पण थोडंसं आपण म्हणू शकतो की kind of scalping with option writing जरी केलं तशा टाईपच्या मध्ये की ऑप्शन रायटिंगमध्ये स्कॅल्पिंग केलं तरी आपला पैसा छान बनू शकतो. ऑलराईट, मी एक वेगळं ॲक्च्युली एक यूट्यूब चॅनल एक आणणार आहे, हिंदीमध्ये आणणार आहे ऑप्शनसाठी. पण महत्त्वाचं काय सांगतोय की येस, इन्क्रीज होऊ शकते जर आपण डिसिप्लिननी ऑप्शन सेलिंग जर आपण शिकलो आणि त्यामध्ये जर काम केलं फुल टाइम होऊन. लोक लॉसेस का करतात? वन ऑफ the main कारण अगेन ही आहे की जॉबमध्ये असताना कसे लोक ऑप्शन ट्रेडिंग करतात मला समजतच नाही. कारण मला ती मोठी कॉम्प्युटरची स्क्रीन दिसल्याशिवाय मी काम करूच शकत नाही. मोबाईल फोनवरती मी अजिबात काम करूच शकत नाही. मोबाईल फोन गुंडाळा कशाला, कारण मी ॲक्च्युली उद्या आम्ही जरा फिरायला चाललोय. ओके, मस्तपैकी ट्रिपला तुम्हाला तर बघायला भेटेल, मी काय ते रिव्हील नाही करणार आहे, पण तिकडनं तुमच्या लोकेशनवरनं तुम्हाला तिकडचे व्हिडिओज मी बनवेनच तुमच्यासाठी. सो येस, उत्तर ये आहे की होय, होऊ शकतो. ऑप्शन ट्रेडिंग एक ठीक आहे, हे राहून दे. सेकंडली, इव्हन तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अजून काही स्विंग ट्रेडिंगचे स्ट्रॅटेजीज तुम्ही डेव्हलप करू शकतात. ओके, तुम्ही अजून इन्व्हेस्टिंगचे स्ट्रॅटेजीज काही डेव्हलप करू शकतात. सो ऑफकोर्स सेकंड जो बोनस क्वेश्चन जो माझ्या साईडने मी देतोय की जर तुमचा एक्स अमाऊंट जर असेल सध्या तर एक्स प्लस वन किंवा एक्स इंटू एक्स पण तुमचा इन्क्रीज होण्याचे चान्सेस जास्त आहे, कारण आपण मार्केटला जास्त वेळ देतोय, फुल टाइम वेळ देतोय, त्याचा फायदा हा वेगळाच असतो, फुल टाइमचा इफेक्ट वेगळाच असतो. ओके, पण कधी येणारा इफेक्ट? जर तुमच्याकडे एक साईडला एक सोर्स ऑफ इन्कम असेल. माझे पण मी प्रॉफिट्स काय आहेत माझे, कारण माझा साईडला एक सोर्स ऑफ इन्कम आहे ट्रेनिंगचा. पण आता ही ट्रेनिंग सुरू करतो, ज्या मागचं मेन कारण तेच आहे की मलाही अजून एक सोर्स ऑफ इन्कम यावा, त्यांनी अजून माझी ट्रेडिंग मी अग्रेसिव्ह करावी. सो ट्रेनिंगचा पण एक सोर्स ऑफ इन्कम माझ्यासाठी मी सुरू केलेला आहे. ओके, तुमच्या साईडला पण मी तेच सांगेन, तुम्हाला पण कोणालाही फुल टाइम यायचं असेल कृपया करून बाबांना मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम जर नसेल तर फुल टाइम ट्रेडिंगमध्ये येऊच नका. ऑलराईट, I hope इथं तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ऑलराईट, असेच काय तुमचे काही प्रश्न असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. मी टप्प्याटप्प्याने सगळ्यांचा क्वेश्चन घेत राहीन. एक व्यक्तीचा एक क्वेश्चनचा एक छान व्हिडिओ बनवायचा माझा हा आयडिया आहे. जर जमलं तर डेली बेसिसवर चांगले प्रश्न आले डेली बेसिसवर व्हिडिओ टाकत राहीन याचं, पण थोडंसं पेशन्स द्या. इतर लोकांचे क्वेश्चनचे पण उत्तर मी लवकर लवकर व्हॉट्सॲपवरती मी रिप्लाय, व्हॉट्सॲप म्हणतोय, यूट्यूबवरती मी रिप्लाय करेनच. मित्रांनो, मी आहे महेश पाटील, आपण बघत राहणार चॅनल महेश प्रमोद पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.